जीवावर खेळून वाशिम जिल्ह्यातील विद्यार्थी पोहोचतात बुलढाणा जिल्ह्यात. शिक्षणासाठी नदीपात्रातून जीवघेणे प्रवास, तर रुग्णांना न्यावे लागते खांद्यावर उचलून. नदीवर पूल बांधा, गावकऱ्यांनी केली मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर येणाऱ्या सोनाटी गावाजवळ नदीपात्रातून गोहेगाव हाळे हे गाव असून वाशिम जिल्ह्यात येते. या गावातील गावकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना शिक्षण, शेती, बँक, तहसील संबंधित कामे, बाजार यासाठी मेहकर गाठावे लागते. मात्र दोन्ही गावामध्ये असलेली पैनगंगा नदीतून त्यांना जीवघेणे प्रवास करावा लागतो. या नदीमध्ये बाराही महिने पाणी असल्या कारणानं गोहेगाव हाळे ग्रामस्थांना खूप मोठ्या अडचणीचा सामना करून आपली कामे करावी लागतात. यापूर्वी नदीतून प्रवास करत असताना अनेकांचा बळी गेल्याचा माहिती समोर आली आहे. दुसऱ्या बाजूने जायला 25 किलोमीटरचा प्रवास करून जावं लागतं. त्यामुळे या पैनगंगा नदीवर दोन्ही गावांना जोडणारा पूल बांधा अशी मागणी सोनाटी ग्रामस्थांनी.